आज आपण बघणार आहोत ते म्हणजे वांग्याचे भरीत. आपण वांगं घेतलेलं आहे, त्याला छानपैकी तेल लावलेलं आहे आणि ते आपण गॅसवर खमंग भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण वांगं भाजून घेतलेलं आहे. खरपूस भाजलेलं वांगं हे गरम असतानाच आपण सोलून घेणार आहोत, कारण गरम असतानाच वांगं नीट चांगल्या पद्धतीने सोलले जाते. फोडणीसाठी कढई तापत ठेवलेली आहे. फोडणीसाठी मोहरी, जिरं, हिंग, लाल तिखट आणि हळद आपण घेतलेले आहे. आता तसेच कांदा बारीक चिरून घेतला आहे, लसूणही आपण बारीक चिरून घेतलेले आहेत आणि गार्निश करण्यासाठी आणि एका विशिष्ट चवीसाठी कोथिंबीर आपण घेतलेली आहे. कढई आता चांगली तेल तापलेलं आहे कढईतील चांगलं. आपण आता फोडणी देणार आहोत. एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगतो की समजा काही वेळेला तेल जास्त तापलं असेल तर आपण गॅस बंद करावा आणि फोडणी द्यावी, म्हणजे फोडणी आपली करपत नाही. फोडणी देऊन झालेली आहे, त्यामध्ये आपण लसूण ॲड करतोय, कांदा घेतलेला आहे, कांदा टाकलेला आहे आणि आता आपण ते थोडा वेळ परतून घेणार आहोत. थोडासा कांदा मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये टमॅटो ॲड करणार आहोत. आपल्याला आवडत असल्यास आपण ह्याच्यात मटार किंवा गाजरही टाकू शकतो, चव फार सुंदर लागते. साधारण भोगीला आपल्याकडे अशा पद्धतीची भाजी केली जाते. त्यानंतर आपण मसाले ॲड करणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम हळद, लाल तिखट आणि एक स्पेशल गरम मसाला आहे आपला, तो आपण त्याच्यात ॲड करत आहोत. चवीनुसार याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. प्रत्येकाला मिठाचं किती प्रमाण लागतं हे ठरवून आपण मीठ टाकावं. थोडीशी चव घेऊन बघावी पाहिजे तर, म्हणजे अंदाज चुकत नाही. तो चांगला मऊ होऊन द्यावा कांदा आणि टमॅटो.
हे मिश्रण छानपैकी त्याला
त्याच्यामध्ये नंतर आपण जो वांगं आपण भाजून घेतलं होतं ते स्मॅश करून त्याच्यामध्ये टाकून चांगलं परतून घ्यावं.
शिजलेलं वांगं आपण त्याच्यात मिक्स करू.
छान परतून झाल्यावर त्यावर आपण थोडीशी वाफ येण्यासाठी, कारण मुळात सगळं शिजलेलं असतं, एक थोडीशी वाफ येण्यासाठी, एकत्रितपणा येण्यासाठी आपण झाकण ठेवून घेऊ.
पूर्ण झाल्यानंतर आपण त्यावर एक 5 मिनटं झाकण ठेवू
म्हणजे आपल्याला एक 5 मिनटं साधारण ठेवावं लागेल झाकण, की जेणेकरून त्याला चांगली वाफ येईल.
आणि शिजायला ठेवू व्यवस्थित.
5 मिनिटांनी आपण झाकण काढून घेणार आहोत.
तर परतून झालेलं आहे, छानपैकी तयार आहे आता आपलं भरीत.
आपलं भरीत तयार झालेलं आहे. गार्निशिंग करता त्यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत.
गॅस आपण बंद केलेला आहे आणि गार्निश करता त्यावर आपण कोथिंबीर टाकून घेतो.
तर आपलं हे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. वांग्याचं भरीत, दही, भाकरी असा मेनू.
चला, तयार आहे आपलं वांग्याचं भरीत. त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरी, त्यावर मस्त आपण तूप टाकून घेऊ आणि सोबत दही आहेच. तर आपण आता स्वाद घेऊ आपल्या भरताचा आणि भाकरीचा. मग तुम्ही पण लागता तयारीला ना? चला पटकन तयारीला लागा आणि करा वांग्याचं भरीत.